बघत तुम्ही ये अंगाव कुठली.
बघा सगळ्यात काय म्हणतात त्याला, कंटाळवाणा भाग म्हणजे bag package आहे की नाही, आणि अवघड भाग.
नको नको वाटतं मला.
पहिल्याच अटेम्प्ट मध्ये.
हम्म.
गुळून टाकते ती पण.
मी काय म्हणली माहिती का, मासारखं नाही बनायचं म्हणले.
हं. हं.
झाली पण ही पोरगी चुपत अशी नाही, कधीच झोपत नाही.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज bag packaging करायची आहे आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत, कारण जायचं आहे कोल्हापूरला. तर फायनली तो दिवस आला आहे. आज रात्री कोल्हापूरला निघायचं आहे आणि सगळी काही तयारी वगैरे तर आता अचानक काही एवढी होणार नाही, पण हां मागच्या वेळी हे जेव्हा आले होते ना तर त्यावेळी काही बॅगा मी दिल्या होत्या यांच्याकडे, कारण बाळाचे कपडेच खूप जास्त होते, त्यामुळे मग ते सगळं एकदाच घेऊन जायचं म्हणलं की खूप होणार होतं. त्यामुळे मागच्या साप्ताहिकला आले तेव्हा त्यांच्याकडे सगळ्या बॅग्स वगैरे दिलेल्या आहेत. आता हे ऑन the way असतील तर ते थोड्या वेळात येतीलच. आल्यानंतर मग बाकी सगळा vlog वगैरे मी तुमच्यासोबत शेअर करेन. जेवढं शक्य होतं ना तेवढं बॅगा पॅक करून घेते. आणि आता वाहनांचा आवाज वगैरे हे सगळं तुम्ही मिस करणार आहात, कारण सध्या ना ढोळ्यात आहे म्हणून मध्येच इंट्रो करताना इकडनं गाड्या इकडून गाड्या जात असतात. पण आता कोल्हापूरमध्ये खूप शांतता आणि असं आवाज ऐकायचा म्हणलं तरी नाही जिथं आपण राहतो तिथे, म्हणजे आउटसाईडला असल्यामुळे, आणि इथं एकदम रोडच्या जवळच घर आहे असं, त्यामुळे मग सतत वाहनांचे आवाज येत असतात. कितीतरी वेळा आम्ही रिटेक घेतलेले आहेत आणि चार महिने झालेत बाळाला पूर्ण. आता <laughs> म्हणजे तिचा पाचवा चालू आहे आणि आता निघायचं आहे आपल्याला, कारण आता बरेच दिवस झाले तर आता जाणं ही भाग आहे. कितीही नाही म्हटलं तर माहेरात कितीही राहू देत ते कमीच वाटतं. आणि पिल्लू कशी राहणार आहे हा मोठा प्रश्न आहे मला तर, कारण आईची इतकी सवय झाली आहे तिला. आणि बऱ्याच जणी म्हणत होत्या की आई यावेळी सोबत येणार की नाही, तर आई म्हणत होती की एक तर तिचं ऑपरेशन झालंय आणि दुसरी गोष्ट तिला तिथलं जे वातावरण आहे ते या सीझनमध्ये सहन होत नाही. एप्रिल मे जून या सीझनमध्ये राहू शकते, परत पाऊस सुरू झाला की परत तिला त्रास व्हायला लागतो, असं आहे.
हम्म, हो माहीत तसं होते. हं.
आणि सध्या पण तिथं थोडीशी थंडी आहेच, तर त्यामुळे ती म्हणत होती की आत्ता काही शक सध्या तरी नको, नंतर बघूया.
बघत आहे पुढच्या पुढं.
बघूया आता कसं काय होतं.
हा.
पुढचे प्लॅन खूप वेगळे केलेले आहेत. म्हणजे एकदा श्रीची एक्झाम झाली की त्यानंतरचे काही वेगळे प्लॅन ठरवलेत, पण ते कसं काय एक्झिक्यूट होतात त्यावरती पण अवलंबून आहे. म्हणजे आत्ताच ते बोलायला नको की पुढे काय करायचं काय नाही ते, पण हां एवढं आहे की खूप काही वेगळा विचार केलेला आहे आणि ते जर एक्झिक्यूट झालं तर मला पण खूप सोपं जाणार आहे. म्हणजे ह्यांचे बंदोबस्त जरी आले, काही झालं काही नाही, तरी पण मला सगळं काही व्यवस्थित होईल ह्या हिशोबाने, सगळे सोबत असावेत ह्या हिशोबाने. तर असं चला जायचं आपल्याला, मग करायची bag packaging.
चला, तू खुश आहेस का जायचं म्हणून का दुःखी आहेस?
लय लय खुश, लय खुश.
खुश आहेस? इथं आल्यानंतर श्रीचे हे पुढचे दोन दात पडलेत बर का, है ना?
हम्म.
हं.
तिथं शहाण्या बाळासारखं वागशील ना, कारण तिथं तू, मी, पिल्लू, हा एक खालचा पण
हम्म. नाही, तीन दात पडलेत.
आणि पिल्लू
बरोबर.
हे आहे, खाय खाय.
आणि तिथं ना श्री, तू, मी, पिल्लू आणि पप्पा कधीतरी, कारण त्यांचा बंदोबस्त असतो आहे की नाही, त्यामुळे असं
हम्म. हम्म.
जेवायला
असणार आहे. तर तुला सगळ्यात छान रोल करावा लागणार आहे, करशील ना?
मग दोघावरच आहे आता हे
हम्म.
हा चला आता बॅग पॅकिंगला घेऊ.
पिल्लूचं जतन करणं.
तुझी बॅग भरभर काय काय आहे ते बघ.
मी भरली.
या बाजूला इथं काही साहित्य आहे ते घ्यायचं आहे. शिवाय खूप साऱ्या गोष्टी आहेत, जसं की बघा आता पहिल्यासारखं नाही, माझे तर मोजून पाच ते सहा ड्रेस होते, त्यातले तीनच इथं आहेत, बाकीचे तीन तर अगोदरच पुढे दिलेले त्यांच्याकडे मागच्या वेळेस आले तेव्हा. <laughs> आणि सगळ्यात जास्त पिल्लूचं साहित्य आहे, तिची औषधं, परत बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात की म्हणजे विचारायलाच नको आता काय काय घ्यायचं काय नाही असं झालंय ते. तुम्हाला दाखवते थोडं पसार आणि तिचा आवाज ऐकायला येत असेल तर. हे बघा, हे असं सगळं मिसअप झालेलं आहे. इथं पण काही गोष्टी आहेत, हे हे सगळं आता मी आवरून घेते इथलं आणि त्यानंतर मग आपण vlog कंटिन्यू करू. इकडे आजीजवळ आहे, काजळ घातलंय आजीनं.
कसलं आहे पिल्लू.
तर
रोज बी घाली जा बरं का माय काजळ.
बर
काजळ आणि डोळं मोठं होतेत ग, गरम लागायले थोडं डोकं.
पिलू ना,
अं.
होय, कसं वाटायला आता तुला बॅग भरायला घेतली?
हं. लय लय वाईट. <laughs> हे का, चिव चिव चिमणी
चिव चिव ये काव काव ये चाला खा पाणी पे भूल दिशी बोलून जा.
का बुल. इथं इथं बस रे मोरा, इथं इथं बस रे मोरा, चिव माझी घालती चारा.
हे कोणी शिकवलंय? हे आजीनं शिकवलंय आम्हाला. अभंग म्हणायला तर आजी तिथं नाहीये.
मी आहे की अभंग म्हणायला.
तू म्हणतोस
पिल्लू माझं.
नाही आले अजून तिथंच आहे. तर आता बॅग पॅकिंगला सुरुवात केली आहे मी. खरं पाहिलं तर जे काही पिल्लूचे बाळते वगैरे होते किंवा एक्स्ट्रा जे कपडे होते तर ते सगळे यांच्याजवळ मागच्या वेळेस आले तेव्हा दिल्यामुळं आता मोजक्या तीन बॅगा घेऊन जायच्यात आपल्याला, ज्यामध्ये एका बॅगेमध्ये श्रीचे आणि माझे कपडे, एक बॅग तशी ही पिल्लूच्या कपड्याची होणारच आहे, शिवाय तिचे औषधं वगैरे. पूर्वी असं असायचं की माझ्या एकटीचेच कपडे खूप जास्त दोन तीन बॅगा व्हायच्या आणि श्रीच्या आणि यांची एक बॅग, पण त्या दोघांची एकच बॅग असते. पण आता माझे कपडे खूप कमी घेणं झालं, कारण काय होतंय म्हणतात ना की सून नाही तोपर्यंत खाऊन पिऊन घ्यावं आणि लेक नाही तोपर्यंत लिहून नेसून घ्यावं, तसे त्या गोष्टीची मला आता प्रचिती येते. साड्या साड्या एका ह्याच्यात
झालं का शाबू जेवायचं?
हम्म.
साड्या साड्या एका ह्याच्यात होते.
हम्म, हम्म.
शौर्या
काय पोरा बटवा
सापडला का?
डोकं.
सांगाव त्याला काय त्याचं होतं बाई माझ्या माग.
ए बटवा सापडला बघ. श्री, श्री
त्याला एक पिको फॉल करणं झालं नाही.
हम्म.
बटवा सापडला तुझा, बटवा सापडला म्हणतर खरं.
हो, कुठं कसं म्हणत विचार
ठेव.
मी म्हटलं होतं का नाही आहे, मी बघितलं आहे बघितलं.
मग.
आता पटकन ते सगळं आवरून ब्रश दे मला.
ती ब्रश बी ठेव आता.
खाली एक ब्रश आहे तुझा, एक इथं डोळ्यातच राहू द्यायचा, म्हणजे आल्यास लागतंय कधी पण. हा क्लीन करत कर.
हो ग, हो ग मा. झोप आली माझ्या बाबूला.
काही निमित्ताने साड्या परचेस केल्या होत्या, पण त्या काही मला म्हणजे वेअर करणंही झालं नाही आणि त्याचे ब्लाऊज पण स्टिच करून लवकर मिळाले नव्हते, त्यामुळे त्या त्या ऑकेजनला त्या नेसायच्या होत्या. आता पुढे कधी लागतीलच त्यामुळे. आणि दुसरं म्हणजे मला त्याचे ब्लाऊज जे आहेत ना ते आत्ताचे जे आहेत तेवढेच होतात, पूर्वीचं एकही ब्लाऊज येत नाही. तब्येत खूप छान झाली आता, म्हणजे जास्तच जाड झाले, त्यामुळे मग ते सगळं येणं पॉसिबलच नाही, म्हणून मग नवीन काही स्टिच करून घेतलेले आहेत, तर ते पण एका ह्याच्यामध्ये किटमध्ये व्यवस्थित हे करून घेतले. कारण ॲक्च्युली काही साड्यांना बॉक्स आलेले असतात बघा, तर ते खूप जास्त जागा ऑक्युपाय करतात, त्यामुळे म्हटलं की नाही किटमध्येच ठेवू, म्हणजे थोडंसंच जागेमध्ये बऱ्याच गोष्टी हे होऊन जातील. शिवाय काही प्रमोशनच्या माझ्या काही गोष्टी असतात, त्या वस्तू सगळं घ्यायचं म्हटलं ना की असं होतं की बापरे काय विसरायला नको, कारण की जे टाईमलाईन असतं प्रमोशनचं, तर कोणत्या महिन्यात कोणत्या आठवड्यात कोणतं जाणार, त्या अकॉर्डिंग मग ते सगळे प्रोडक्ट्स पण घ्यावे लागतात. एक जरी विसरलं तर परत मग तेवढं सगळं कोण करणार की तिकडनं इकडं पाठवा या त्या गोष्टी, त्यापेक्षा म्हणून ते मी एका नोटबुकमध्ये लिहून ठेवते आणि मग त्या अकॉर्डिंग ते सगळं घेतलं की नाही ते एकदा चेक केलं. तर आता सगळ्यात मोठा टास्क आहे, कपडे वगैरे घेतलेत व्यवस्थित, पण हे जे दिसतात ना तुम्हाला औषधं वगैरे बाळाचे, तर ते कसे न्यायचे हेच समजत नाही आहे मला. आणि मी कुठलंही ऑर्गनायझर वगैरे काही मागवलेलं पण नाही, त्यामुळे आता ह्याचंच टेन्शन आलं, कारण हे daily द्यायचे औषध आहेत. आणि श्री माझ्या पर्समध्ये ठेव, बाकीचं जे आहे ना ते काय व्यवस्थित म्हणजे सेट होऊन जाते, पण तेवढंच टेन्शन आहे. काय कसं न्यायचे औषधं,
त्या हल्लाय का खोक ती त्याच्यात बसेल ती बाटल्या
हे खोके एकत्र कर.
त्याच्यात बसवायची.
ह्याला ना एक कॅरी बॅग पाहिजे, हिला बांधून स्त्रीच्या इकडच्या कप्प्यात हे ठेवायचं ते.
हो बरोबर.
ह्याच्यात उगाच ही कॅरी बॅग आटायला घेऊ पाहिजे.
होय, ते त्या खाल्ल्या तुझ्या पशी.
ठेव श्री, हे तेल आहे बाळाचं, ते अलीकडचा कप्पा आहे ना ह्याच्यात
हं, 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 हं,
मग
हं. त्या पिशवीतच टाक खाली खाल्ल्या,
ह्याच्यात बाळाचं सगळंच आहे.
त्याच्यात बी आहे ती बाळाची पुढच्या.
आता गाडीत लागल की
होय.
जे शर्ट येत नाहीत ना स्त्रीचे ते इथंच ठेवून जाणार. आणि एक गोष्ट खूप भारी आहे आमच्या तिन्हीही म्हणजे शौर्य, चिकू आणि श्रीमधली, की एकमेकाचे कपडे ज्याला जे होतात ते घालतात, ते असं म्हणत नाहीत की त्याचा तो जुना आहे शर्ट त्यांनी वापरला मी नाही घालणार, किंवा मग स्त्री तसं म्हणत नाही की दाजाची ही जुनी पॅन्ट आहे मी नाही घालणार, असं अजिबात नाही. मला असं वाटतं बरं का की ही गोष्ट असली पाहिजे की कशी परिस्थिती कुणावर केव्हा येईल माहीत नसतं, त्यामुळे फाटकं तुटकं सगळ्या प्रकारचं घालायची मुलांना सवय असावी, कारण की सगळे चांगलेच दिवस आपल्या आयुष्यात कायमच असतील असंही नाही. आणि सगळं वाईटच आपल्यासोबत घडेल असे नाही, दोन्हीचंही ब्लेंड असला पाहिजे.
आणि मी हिची मॅच घेणार मॅच.
पण तू तर इथं आहेस, ती तर कोल्हापूरला आहे.
आता लगेच.
आता एक्झाम घेणार आहेस?
हा नाही नाही, तिकडून आली तसं. चल एक्झाम स्टार्ट दीदी, एक्झाम स्टार्ट. तुमच्या काय म्हणा, सपाक सपाक तर तिकडून दोन वर्षाची होईन इन के म्हणून.
दोन वर्षाची होऊन येईल म्हणून. आणि अभ्यास कोण घेणार तिचा तिथं?
ऐक, तिथं तू घे.
मी घेऊ?
हा, नसतं श्रीला सांग, श्रीला श्री तिला ten plus ten, two plus two आणि फाय प्लस फाय तो शिकव.
हा, श्रीला सांगू अभ्यास घ्यायला.
हो का ताई, बघितलं का इकडं?
वन प्लस वन तर तिला येईल तर.
हो का?
आता हे पण आलेत आणि bag packaging ऑलमोस्ट डन झालंय. जेवण चाललंय त्यांचं.
कित आहे बाई बामी भैया
इकडे वडापाव पार्टी चालू आहे.
या वडापाव खायला. आणि सकाळी नाश्ता करून गेलो होतो, आता जेवण आहे बा.
अरे मला वडा नाही आवडत.
किती वाजले आता? सहा वाजले आहे ना?
हो,
मोठी आजीचं
वाटतं तेवढं सोपं नाही बाबा बांधकामाचे सगळं कागदपत्र जुळवणं. <laughs> हो ना.
सोपं नाही ना.
मला वाटतं एक लाख रुपये गेले असतील तुमच्या ह्या खर्चाला.
मी तर काय म्हणाले, मला असं वाटायलंय की रिकामा प्लॉट घेण्यापेक्षा फ्लॅट घेतला असता तर आम्ही बरं डिरेक्टली जाऊन घरात राहू शकलो असतो,
हा.
करते ग
आहे की नाही? किती गोष्टी आहेत आता या,
नाही पण घर एकदाच होतं म्हणून आपण बी केलं ना.
पण किती एक शक्य आहे का एवढ्यांदा येणं जाणं एवढं इकडं?
माहित तुला सांगते.
ते झालं पण कसं आहे, व्हायला लागले व्यवस्थित लिगली. कसं थोडा वेळ लागेल पण सगळं कागदपत्र क्लिअर असेल कधी चांगलं, बांधकाम परवाना असेल, सगळ्या गोष्टी असतील.
हम्म.
पण हे कधी अं, पहिलंच असल्यामुळे आहे ना आपल्याला अनुभव नाही या सगळ्या गोष्टीचा.
हो गो बाबू, का ललत असं सोनं
पण आता अनुभव येतोय, शिकायला पण मिळते ना याच्यातून, आहे की नाही? प्रोसेस काय असते काय नाही.
हम्म.
आम, आम.
हम्म.
उद्यापासून असं लढू नको, जवळ कुणी बसणार नाही तुला.
या जेवायला.
हम्म.
उद्यापासून जवळ बसाय असं कुणी नाही. <laughs> रडू नको, सगळी आपापल्या कामाला जाणार आहे ती.
तर या इथं आता bag packaging ऑलमोस्ट झालंय.
माझी
आता बाकी फक्त वाफेची मशीन आणि बाकी झालंय बऱ्यापैकी, आहे की नाही?
हं
आणि बाळाला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या या पर्समध्ये घेतल्यात, ह्या डिकीमध्ये असणार आहेत. बऱ्यापैकी गोष्टी आठवते मी काय राहिलं काय नाही. थंडीचे कपडे वरती ठेवलेत आणि इथं एक दोन बाळके आहेत, तेवढे तर लागतील आम्हाला आता रस्त्यात.
तर अवतार बघू शकता माझा कसा झालाय. अं, रस्त्याची कामं चालू आहेत, हेल्मेट घातलं होतं ना ग, त्यामुळे ते तसं झालंय. आणि म्हणजे थोडं काम आज झालं, तीन हेलपाटे झाले का नाही त्याला. तर अं, एकंदरीत आता निघायचं आहे. आणि इकडं आई पिलूला सोडणं झाली आता.
येईल कोण जवळ बसल, कोण डेकर काढील, सगळी जिकडं तिकडं बिजी लोक असतेली.
<laughs>
माझं वासरू आता एकटंच कुठं लोळल.
पिल्लू माझं पिल्लू नाक निघत.
हा, मग आजीनं घातला असेल काजळ आहे की नाही? वा रे काजळ, हे का कसले डोले दिसतात बघा काजळ घातले पिलूच्या आमच्या.
मोठे मोठे अं, मोठे डोळे दिसतात मोठे.
मोठे.
इकडे बघा सगळ्यात काय म्हणतात त्याला, कंटाळवाणा भाग म्हणजे bag package आहे की नाही, आणि अवघड भाग.
हो, नको नको वाटतं मला हे, पण ते मला करावंच लागतं जरी.
हा. आणि मी तिला अपेक्षित होतं की मी आज तिला मदत करावं आहे की नाही पॅकिंगला, परंतु आज मला लातूरला जावं लागलं, त्याच्यामुळं मी काय मदत करू शकलो नाही. कुठपर्यंत आली मग पॅकिंग?
झाले ऑलमोस्ट डन डन झाले.
हा.
त्यात ट्रायपॉड आहे, याच्यामध्ये पिल्लूचे कपडे आहेत, त्यात श्रीचे आणि माझे कपडे आहेत, तुमचे काही कपडे आहेत ते या बॅगमध्ये, श्रीच्या अभ्यासाची आणि स्कूलची बॅग त्याच्यामध्ये आहे.
हा. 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 हा आणि हो. हा आणि आता हे तरी मर्यादित काय माहितीये का, कारण मागच्या वेळेस घेऊन गेलो आहे की नाही बऱ्यापैकी.
मी तुम्हाला अगोदर
तुम्हाला पोतं दाखवलं होतं बाबा मागच्या मी ब्लॉग मध्ये.
हा, त्याच्यामध्ये बाळाचे सगळे होते जवळपास.
<laughs> हो, आणि चुकून काय झालं माहितीये का, गडबडीमध्ये दिल्यामुळं ते बरेचसे कपडे पिलूचे स्वेटर सुद्धा गेले त्याच्यामध्ये.
हो.
आणि तर बरं झालं वाटायला लागलं आता, एक ओझं कमी झालं त्यावेळेस. एकटं किती बी घेऊन जाऊ शकतो, पण बाळाला घेऊन जायचं सोबत म्हणलं की अवघड जातं.
हो ना. आता आता तिचं वाफेचं मशीन आहे ना, तेच फक्त कसं हे करायचं ऍडजस्ट.
हा, वाफेचं मशीन होय. अं, माझ्या बॅग मध्ये बसते का?
त्याच्यात हे पण बस हे पण बसवणं गरजेचं आहे.
त्याच्यात बसू लागेल, ह्याच्यात बसेल.
होय.
हे बघा.
सामान्य कुटुंबातले लेकर आहेत
काय नव्हतं त्या शाळेत.
आणि तसले
ते.
पाह- पहिल्याच अटेम्प्ट मध्ये
शाळेवरच तुला टाकते ती,
हम्म.
गुळून टाकते ती पडीक झालेल्या शाळेवर
हम्म. नाही, खूप चांगली गोष्ट आहे ते.
कुठल्या एक्झाम मध्ये
N M S.
N M S
दोन विद्यार्थी लागले.
पहिल्या वर्षीच. मग चांगलीच गोष्ट आहे.
दहा दोन म्हणजे जोक नाही.
अहो ते लागणं खूप कठीण आहे, खूप हार्ड एक्झाम असतात ते एन एम एसच्या.
हम्म सगळा एम पी एस सी चा पेपर आहे त्याला पूर्ण
पूर्ण हार्ड असतं ते सिलेबस त्याचा.
ह्यांचे
सिलेबस पूर्ण,
हा.
बी शिक्षण
हा.
म्हणजे पासिंग झाले की विषय नाही.
हम्म, पासिंग महत्वाची.
दहा हजार आठ हजार वाचिले उमेशने.
मला माहित नाही गाडीमध्ये काय करलं पिल्लू.
काय करल रे?
रडल का झोपी जाईल का काय त्रास देते आता ती अनुभव घेतल्यावरच कळल.
आणि कोल्हापूरला गेल्यावर गब्बल बसते नाही.
हा.
का बरं?
ते आदळत बी लय ग, त्यानं झोप येत नाही माझी बिंदू.
तिला आता त्या माणसातून आता एकटं पडणार आहे ती, जरा थोडं वेगळं वाटणार की
करमणारच नाही तिला आता लवकर.
हम्म.
लवकर करमणार नाही.
तिथं सारखं माणसात
लय
हा ना, लय फरक असतो.
कुणी ना कुणी ना कुणी ना कुणी त्याच्यावर उरतलेलं.
पायात पायात लेकर तरी शान तरी आई तरी शौरू
पहिले पेन्सिल बघून तुला
लय अवघड आहे.
श्री तरी चिकू तरी.
पहिले पेन्सिल टोपण
लेकरांना कसं बोललं पाहिजे.
नाही.
गाव
गावच आहे.
पटके देऊ का? पटके पटके पटके.
ती क्रीम तुझ्या उपयोगाची आहे ना.
चलो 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 बाबू.
तुमची तिकडली जवारी दळून आणली ग.
हो हो.
गुरुरून ग को गो मग माझी उपयोग बी नाही.
पोतो करायली मग आपला पोतो घ्या.
डमू.
ठेवलं ईश्वरी.
ईश्वरी लय आवडतंय शौर्याला.
मी ठेवलं हे.
दररोज शाळेतून आले श- शौर्य डमू काय करायला?
डमू ईश्वरी. आता कसं रे उद्या
आम्हाला तर करमत आहे पण तिला नाही.
<laughs> तुला कर मग.
तुला कर
काय ते सकाळी काय काय लवकर उठती काहीतरी म्हणलंस की.
सकाळ
झाली दमडी उठली, रात्र झाली, रात्र सकाळ झाली, पण ही पोरगी झोपत अशी नाही, कधी झोपत नाही पोरगी. लय आयुष्य बी नाही, शालकच अलार्मला वाजवती शालकच. ही इडी झाली पोरगी.
अलाराम वाजवते.
इडी आहे.
यार अलार्म क्लॉक
आळशी पण नाही, सारखं अलाराम वाजवती. चला अण्णाला काल शेप खाऊ वाटत होते म्हणून मी शेप घेऊन आलोय आता, आहे की नाही? देऊन येतो मी आणि श्री जाऊन येतो आता. चला.
पिल्लूच्या माझ्या वासरांच्या माझ्या.
खाऊ घालून या.
बरोबर खाऊ घालतो, लय इच्छा आहे मामाला खाऊ घालून या म्हणजे असं जेवू नका.
मीच गेलं असते पण कसं इथं बाळ पण रडायला आणि
रडायला लागली ती आज, भरपूर रडायला लागली.
ते झटके लगेच येतो.
हा म्हणावं.
जेवण घ्या.
आज लई पोटात आग पडली.
हा ते ऍपल आणले तुम्ही म्हणले होते की नाही सफरचंद, सफरचंद घेऊन आलोय जरा खावा का.
दुपारपासून का नाही नुसतं पोटात भड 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 करावं.
हा होय.
काय करावं म्हणलं.
हा
हाय पाणी दे.
तुमच्या हिशोबाने आहे ना खात जावा
हा. होय होय.
दररोज. येते खात खाऊ घालू. हा? खाऊ. हं. संपलं की सांगा, सर आणून देतील. हा पण दररोज खावा एक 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 थोडं थोडं.
होय होय. बरोबर.
काय खाऊ वाटलं दुसरं सांगा, मी परत अजून आहे ना सांगतो मी. हा इकडे ठेवू काही बाकीचं? हा खावा बघा आठवणीनं.
होय. होय म्हणलं की तुम्हाला खोटं बोलतो का मी?
मग खा खाल्लं असलं तर एवढी तब्येत डाऊन झाली नसती की. खावं लागतंय, तुम्ही खात नाही.
हाय टाय टाय टाय.
झो- झोपा झोपा नका का उचलू जरा. हा हळू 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 हा. हम्म. अजून काही खाऊ वाटत असेल तर सांगा, सांगायचं बिंदास, पण खायचं. जेवढं काय ताकद वाढेल ना ना तेवढं लवकर रिकवर होतंय. हा आणले तर खावंच लागतंय दररोज.
पण आमच्या झाले का नाही?
हळू हळू.
दुसरी व्हिडिओ चालू आहे.
पाहुणे लांबून इकडे जावं.
माझे दोन दोन कुत्रे आले दिसायले.
जाणार आहे.
हा.
बर बर हा
कोणत्या कोणत्या नाही त्याने ठेवत नाही.
बर बर.
मी वहिनींना म्हणलेलं साडी चेंज करा, तर त्या म्हणल्या की ओ करते करते बरं का, केलीच नाही. आईला पण म्हणलं केलं नाही. पिलूना ना जायच्या समोर आता आईला पण साडी चेंज करायला लावली, वहिनींना पण. कशी माहिती का,
हा.
हागू करून
दोघीच्या पण अंगावरती ना वेगवेगळ्या टायमिंग मध्ये.
शी केली.
असं कधीच जनरली ती करत नाही, म्हणजे
हा
तर आज केलं.
एक टाइम शी करते ती daily.
हा हा.
आईच्या पण अंगावर, वहिनींच्या पण साडीवर, दोघींनी साड्या चेंज
लाड पुरवून घेते ते, लाड पुरवून घेते लाड.
अगे अगे.
का.
अगे
अगे.
बापरे पिल्लू, असलं बोलायला शिकलीस तू?
हं, आता तर काय काय शिकते काय माहित.
बर बर, असं पण शिकला. हा
होय.
केस केस नको रे बा. वहिनी भांडकुदळ निघते काय की बघा.
निघू द्या, काय होत नाही. बांध कुठं निघणार,
भांड कुदळच पाहिजे.
मामी काय म्हणली माहिती का,
काय होत नाही.
हा.
मासारखं नाही बनायचं म्हणले, स्ट्रेट
होय.
मा नुसती मळमळ रडून बसती,
फॉरवर्ड नाही जास्त व्हायचं,
हा, त्रास होत आहे की नाही?
नाकासमोर चलती.
हो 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 हो
नाकासमोर एवढं जास्त चालायचं नाही. जास्त हा घे म्हणून भांडू भांडू घ्यायला लावते.
हा. मग की साडी चेंज करायला लावली की,
हो हो
नाही आता तर चालल्या होत्या.
आणि आठवण म्हणून शी पण केली आज.
हो हो
हा.
उद्या उद्या आठवण धुताना कपडे.
हो, धुताना आठवण येणार की, आहे का नाही?
हो हा हो.
कसे वाटते मामी?
तिला येईल का आमची आठवण पण?
उतरल्यावर कशी करायली, घरालाच बघल असं येडेवणी.
मग तिला तर लय आठवण करेल.
तिला तर
तिला बा मामी
ही ही
लय जड जाईल,
आठवण येईल का ग?
का नाही, ही बल्ब काढून न्यावं.
आंघोळ करता येईल मला मामी
लय.
वरी लाईट गेल्यावर ही बल्ब
आंघोळ घालते
हा
लागत आहे का
का नाही?
माझी भांडकुदळ मामी कुठं आहे
नाही?
मला
नाही सकाळ सकाळ म्हणून आज आवाज कसा येईल?
होय.
आणि
हा, आणि शोधेलच ते सगळं घरच बघ.
हा, आधी तर बघल.
अभंग कुठं आहेत?
अभंगांना तर लय मिस करेल.
असं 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 बघल.
नाही ते प्रत्येकाचं तिचं वेगळं वेगळं स्थान आहे.
हा हो, चिकूच
म्हणजे आईचं सेपरेट तिचं एक आहे, चिकूच सुद्धा तिच्या हे आहे तिचं.
लय ओळखती पोरांना की ग लय.
वहिनींच तिला आंघोळ करताना परत मध्ये मध्येच मस्ती करायला.
हा. कसं असेल बघ की.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय,
हा.
ओम नम शिवाय,
आणि
कसलं कसं बघती, कसं बघती.
श्री स्वामी समर्थ. या
आता आईला पहाट गा गा म्हणून उठवायला लागला.
कोण म्हणणार आहे?
अरे आई म्हणत असेल की,
आता ताई म्हणत होती की मुरडची, आता त्याला लय अवघड जाणार आहे बाबा.
कारण ते
अवघड नव. एक मिनिट वर सुद्धा मी घर सोडून गेले नाही.
घर.
आ
ही आई लेकरू म्हणून एक मिनिट सुद्धा खाली गेले नाही ग. आता बाहेरच शिरलायचं सारखं बघत आहात तुम्ही. ये आगाव कुठली आगाव आहेस तू लय. ते कसं हसायले.
लेकराचं वेगळंच असतंय का नाही?
मग काय, हिनं तर माझं ऑपरेशन कुठं केलं ती सुद्धा कळालं नाही लेकराच्या नादात मला.
कशाला?
हसायचं उपसायचं, अभंग म्हणायचं, खेळवायचं त्याच्यात.
कसं बघायला लागली बघा की आजीकडे कसं बघायला लागली. इकडे बसा की.
मग जा म्हणलं की तुला तिकडं काय रडायची काय गरज आहे?
नाही पप्पा म्हणते तुला कर म्हणा गेलं की गाडी घेऊन.
गाडी घेऊन जायचं.
हा, राहायचं दोन तीन
गाडी यायला लागली आहे
आधीपासून
दिवस येतो माघारी.
तुमची.
शिकलेला असल्यावर जातंय की माणूस.
आता मी काय आधीपासून शिकले का? शिकणार.
हा ड्रायव्हिंग शिकवतो म्हणते पप्पा.
आता शिकणार आहे.
विषय काय पण माहितीये का,
ड्रायव्हिंग शिकवतो म्हणलं की.
बरं बरं.
नातीला भेटायचं म्हणून लईच एक्सलेटर वाढवायचे या.
कवा जाईन ते, कवा जाईन ते.
कवा जाईल की.
ते ऑपरेशन्सला केलेलं मला कसं केलं आणि कुठं कवा गेलं वेळ ती कळालं नाही. हे लेकराच्या नादात सगळी हसायची कत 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 कत, कुणाला बी सगळे हसविलं तिनं. लय आनंदी होती.
काय ते काय अजून तर काय ये माघारीच नाही का आता.
सगळ्यात जास्त तर का तिच्या किशा मामीनच घेतल्या असतात.
लय लय पप्या,
मामीला बी करमणार नाही.
तिलाच करवायचं नाही बघा.
लय पप्प्या, लय पप्प्या.
तिला
बसा आता एकटंच घरामध्ये.
कारण जन्मल्यापासून दररोज तिची
तिला शौरूला
आणि चिक्या तर
सवय.
चिक्या बी चिक्या
चिक्या त्या तिघांनी कर म्हण नाही करणार
दोन टाईम तोंडावर पडायचा सारखा. काय पाहिजे
नाही,
लय तर
तुम्हाला आता?
पोरांना पण लयच.
आवडायचं.
तुमची मी ट्युशन घेतो तुम्हाला ट्युशन.
हा, आल्याच परीक्षा घेणार आहे आता.
काय आता फेब्रुवारी महिना आहे, मार्च एप्रिल मध्ये यायचं, तिला काय एवढं विचार कसं ना खवा गेलं नाही खवा झालं काय.
ये पाणी प्यायचे बदल पे.
नको ले बाबा.
अजून एक महिन्यानं बाबू
शिको चिक्या, तुझा तिला सांभाळायला तिकडं
नको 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 रे बाळा.
ए नसते तिनं पेत.
चिकू जातोस येतोस का सांभाळ?
बाबू.
पाणी आता
जा की सांभाळायला बाळा,
नाही पाव ती धरायली ती तिला.
श्री शिकवते ते काय श्री शिकवणार इकडे आले श्री घेऊन घ्यायचे.
तुला शाळेत घालते तिथं.
एक्झाम घ्यायची त्याची.
ती marathi, मी मॅथ्स, इंग्लिश नाही.
होय.
मी मी मॅथची शिकवून घेतो म्हणताय मी मॅथ.
अहो का बघितलं का हिच्याकडे हसलं?
ती कोणी तिथं होय
हं, मी मॅथ घेतो, तिथं आले शिकवून घेतो म्हणताय होय
हा ते काय पट्ट्या मला तुझ्या.
कोणाची पुरीची.
तिची.
हा.
अशा पद्धतीने आजच्या vlogमध्ये मी तुम्हाला bag packaging दाखवली. या पुढचा vlog लगेचच मी अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. आणि सगळेजण त्यानंतर आम्ही गप्पा मारत बसलो, तर असं वाटत होतं की हा वेळ जाऊच नये, असाच थांबावा, परंतु हेही खरं आहे की वेळ कुणासाठीच थांबत नाही. सो हे पण ॲक्सेप्ट करून चालावं लागतं. सो कसा वाटला तुम्हाला हा आजचा vlog तर सांगा. होप आवडला असेल. आवडला असेल तर vlogला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.